श्री मंगळागौरीची आरती. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती, जय देवी मंगळा गौरी. मंगळमूर्ती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषिराया, तिष्ठली राज्य बाळी आयोपन द्यावया, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती, जय देव जय देव. पूजेला ग नीती जाई जुईच्या कळ्या, 16 तिकटी 16 दुर्वा, 16 परीची पत्री, जाई जुई आबुल्या, शेवंती नाग चाफे पारिजातके मनोहरे, गोकर्ण महाफुले नंदे ते तगरे, पूजेला ग आणिली, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती, जय देव जय देव. साळीचे तांदूळ मुगाची डाळ, आळणी खिचडी रांधी ती नारी, आपुल्या पती लागी सेवा करीती फार, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती, जय देव जय देव. डुमडुमे डुमडुमे वाजंत्री वाजती, कळावी काकणे गौरीला शोभती, शोभती बाजू बंद काणी कापांचे गवे, ल्याईली अंबा शोभे, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती, जय देव जय देव. नाऊनी माखुनी मौनी बैसली, शाटावाची चोळी क्षीरोपदक नेसली, स्वच्छ बहुत होऊनी अंबा पूजू लागली, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती, जय देव जय देव.
सोनिया ताटी घातिल्या पंचारती, मध्ये उजळती कापुराच्या वाती. करा धूप दीप आता नैवेद्य षड्रस पक्वान्ने, ताटी भरा बोने. जय देव जय देव जय देवी जय देवी जय मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. जय देव जय देव. लवला हे तिघे काशीसी निघाली, माऊली मंगळागौर भिजोई विसरली. मागुती परतुनिया आली अंबा स्वयंभू देखिली. देऊळ सोनियाचे खांब हिरयाचे, कळसवरती मोतियाचा. जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. जय देव जय देव. तुम्हाला आरती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.